कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
प्रदूषणामुळे नेहमी चर्चेत असणाऱ्या व रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी रासायनिक एम I D C असलेल्या खेड तालुक्यातील लोटे एम I D सीची रासायनिक सांडपाणी वाहिनी फुटल्यामुळे जगबुडी आणि वाशिष्ठी खाडीमध्ये मोठ्या प्रमाणावरती जलप्रदूषण झालेले आहे. रासायनिक सांडपाणी नदीत मिसळल्यामुळे सोनपात्रा नदी तसेच जगबुडी आणि वाशिष्ठी खाडीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मासे मेल्याचे समोर आले आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये रासायनिक सांडपाणी वाहिनी फुटण्याची ही तिसरी घटना आहे. मोठ्या प्रमाणावरती मासे मेल्यामुळे तसेच मोठ्या प्रमाणावरती नदीचे पाणी दूषित झाल्यामुळे पारंपरिक मासेमारी करणाऱ्या भोई समाजाने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आता एम I D C आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ काय करते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आमचा इथे पारंपरिक मच्छी व्यवसाय चालू असल्या कारणास्तव गेले कित्येक वर्षे आमचा मच्छीमार व्यवसाय ठप्प झाला असताना काही दोन चार वर्षांनी अनेकशे लढे देऊन उपोषण आंदोलन छेडून त्याला बऱ्यापैकी फरक पडला असताना आज आम्ही मच्छीमार करायला इथे पुन्हा उपस्थित झालो. परंतु केमिकल लाईन ही आमच्या नदीतून, सोनपात्रा नदीतून सप्लाय झाली असल्या कारणास्तव आम्ही या ठिकाणी मच्छीमाराला आज आलो होतो हे सगळी सामुग्री घेऊन. परंतु बघितलं की एम I D सीची लाईन हे प्रदूषण याच्या नियंत्रणाकडून वारंवार दखल कुठले घेत नाही आहे. इथे लाईन लिकेज असले कारणास्तव अरे कर्मचारी यांच्या निदर्शनात आणून दिलं आणि हे त्यांनी मान्य केलं आहे. आज शिंगाडासारखी मच्छी, कोमटासारखी मच्छी इथं मरण पावली त्यांच्या निदर्शनात आलेलं आहे. आणि आज आमचा काम इथेच आम्ही थांबवून परत चाललेलो आहोत. संबंधित अधिकारी कुलकर्णी, आर जी कुलकर्णी यांनी आम्हाला शब्द दिला आहे की संबंधित आपल्या साहेबांशी बोलणं करून आपण ह्या प्रश्नाचा मार्ग मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, तर याच्यापुढे कुठल्याही प्रकारचा असा काही होणार नाही याची आम्ही आम्ही त्या ठिकाणी देऊ असं त्यांनी ग्वाही दिली असल्या कारणास्तव आजचं काम आम्ही इथेच थांबून आम्ही आमच्या घरचे परतीचा प्रवास करत आहोत. जय सद्गुरू.